बोला बरं, बोला तुम्हीच.
दीदी बाळा कशी करते का? बारक बाळ झाले आमचं बाळ.
केस बघ माझ्या पोरीची कसली सिल्की आहेत, कसली वाढल्यात भूता ग वाढ.
केस बा कसली वाढल्यात आहे का? कापायचे का केस? कापायचे का मग वाढवायचे? बर.
हा. हम्म.
आज काय स्वयंपाकच केला नाही माझ्या बायकोनी. हसती कशी आहे का हळूच. पटलंय बायकोला माझ्या.
ओ, असं का करताय?
हा. आज खाली जेवण आहे ना. आणि बघा किती लाडा आहे. हा बोल, सारखे मध्ये मध्ये.
माझ्या मैत्रिणीकडं ना आज जेवण आहे बघा, तिच्या घरी पूजा आहे त्याच्यामुळं. तिच्या घरी आज पूजा वास्तुक शांत आहे, तर तिकडं मी गेलते आणि मग मी म्हटले ह्यांना तुम्हाला पण बोलवलंय, पण हे काय जाय नाहीतच बघा. त्यांना बोलवलंय तरी ह्यांनी गेलं पाहिजे ना, सांगा.
जातो की आता जेवायला जाऊ का?
तर मग नसेल जायचं तर मी त्याला म्हणले अंडे आणा, भाजी शेपूची करून ठेवली, भाकरी आहे बाजरीची आणि भात केलाय दुपारी.
कुठे त्याला जेवायचं का? मग सरळ जेवण येऊ दे मला.
काल आपण राहिलेलं पार्सल पण आणलेलं होतं, तसं ती फ्रीजमध्येच आहे. मी गरम करून दुपारी खाल्लं, मला खायचंय तेवढं, पण बाकीचं ठेवलं. अं, तब्येत जरी माणसाची असली तरी काय एवढं खातं काय माणूस, थोडंच खातं.
जर फॅन कशाला बनेल माझा.
काय वाजतंय हो?
हे काय वाजत?
वारं सुटलंय वाटतं. तिथे मला ग्लासात पाणी आणखी मला अवसान नाही बोलायला जा.
वार बी सुटलं. जा.
काय मी जेवली पण अर्धीच.
तो
तिथे पाणी आहे तिथे तिथे.
लय लाडातच येते नुसते. आका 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 आहे का डोंगर
काय होतंय कसं?
कसं करते? लयच म्हातारी झाली हो का.
ए, जा घेऊन ये पाणी. तो का म्हातारी आजी आहे.
आजीबाय, ओ आजीबाय, आजीबाय, पाणी आण आजीबाय.
दाखव की तोंड आपटल जशी बघा ती.
माझी आजी जन्माला आली आहे का नाही?
जा ना बाळा, पाणी आण.
ओ सईबाई, पाणी आणा सईबाई. पाणी आणते पण लय नखरं करते आणायचं म्हणलं तो का. आणि नीट आण ना व्यवस्थित बाळा.
लेकरू जसं मोठं झालंय तसं पाणी आणतंय, ही करतय, ती करतय.
हाताला आले आता लेकरू काम करतंय.
आता हाताला काम करतय ती हो का. येऊन बसलीच मी, लय कंटाळाय जीव माझा तर अहो.
चटुक चटुक.
काय सुसा नाहीच बघा. आणि खाणं म्हणजे काय एवढं एवढंच खाल्लंय तरी पण नाही का असं डायजेस्ट नाही होत मला अन्न असं. तरी चपात्या वगैरे होत्या, तोंड तर आताच एवढं कोरडं पडतंय.
फटली असती अशी. आई, ठेव खाली. आता बघ माझी नजर करून. ठेव खाली. खोट खोट केली भांडण.
तू ना
हा.
कसा फ्रॉक दिसतोय माझ्या परीला बघा.
ही बघ आता.
हा बास, चक्कर येईल, बास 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 बास.
बस बस, पडचाल मॅडम.
लाईट लावा की ओले, कसा ती दिसते अंधार पडल्यावर.
मॅडम पडचाल मॅडम.
अरे पप्पा, चाललं मला.
लय बापाच्या लाडकी, लय पप्पा पप्पा पप्पा.
आता जाऊ दे.
मम्मी काय नाही रडायला लागली तरी पप्पाच म्हणती, मम्मी म्हणतच नाही.
जेवाय बिवाय जायचं.
लय जीव आहे बापाच्यात,
धर तुला पिगी बॉक्स तुला.
I love you, daddy.
मम्मीचं काय नाही. बघा I love you daddy. आता तिच्या आवडीचं मी पदार्थ नेहमी करते तर I love you daddy. बघा किती उलटी आहे पोरगी माझी.
ही छोट ही बघा,
या की इकडं लाईव्ह चालू केलाय आणि तिकडं चाललाय तुम्ही.
आलोच बाळा आता ना. आता जातो की जेवायचं, जेवाय भूक लागली आता.
मग जा की, मगाशीच बोलवलेलं ना त्यांनी. मस्त गरम गरम होतं बरं का, छान होतं जेवण पण.
ही बघा माझ्या पप्पांनी किती पैसे.
एवढ्या आग्रहाने बोलवलंय जेवाय, जातो आता जेवायला.
अगं असं करती असं.
आलो वॉशरूम
ही बघा, थांबा.
अगं पैसे किती दिलेत बघा म्हणते हो का.
पिगी बॉक्स आहे तुला.
हम्म, धरी ठेवू राणे, तेवढी मदत कर ग.
अगं
असू दे ग. छान होतं म्हणजे वास्तुक शांती होती त्यांची, छान झाली, मस्त झाली. आणि आता मी बसलेली खाली, पण एवढी तोंडाला कोरड पचीन थकवा एवढा झालाय ना मला, काय सुचना नाही बघा. झोपत न उठल्यागत दिसते. सगळ्या माझ्या मैत्रिणी साड्या घातलेल्या, मी मोदीनेच फक्त ड्रेस घातलेला. जाऊ तिकडं, मला नाही साडी जमत बाया, मला साडी घालता पण येत नाही आणि काहीच नाही जमतच नाही मला साडीचं माझं.
तुला कलर आवडतो?
आता मस्तपैकी तेल गरम करते, पहिल्यांदा डोक्यावर थापणार आहे.
तुला कुठला आवडतो?
मलाही तेलाची सवय आणि तेल नाही लावलं की लय केस भुरी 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 येतात.
ब्लू का ब्लॅक?
दिद्याची तर बघा माझ्या केस बघा, मी कट केलेत, माझे केस खूप सगळ्यात मोठे होते, पण मी केस कट केले.
ही बघा माझी, ही बघा,
तिकडे पुढं हो का, थांबा थांब थांब थांब.
ही बघा.
ही काय असलं हा
काय केलेलं तसं
कसं हम्म. इकडे की तिकडे कुठं चालली, इकडे की दिसा ना बी, जिथं करायचं तिथं करा ना. हा हा का कसं करतंय येड्यागत का, हाय का लय येड्यागत करतंय.
नाही नेऊ का तिला जेवायला?
न्या, खाल्लं तर खाल्लं, न्या. ए जा तुम्ही तर काय करता काय माहित मला तर असं.
त्यात संपला की
जाऊ द्या नाही सर का परत सुरू झालं. हा तिथे, हा तिथे, हा भांड तिथे, हा मगाच्या गत, हा कशी खेळत होती तू.
गणपती आणि हा
हा
काय मेंटेनन्स नाही बी भरायचा, त्यातच बसायचंय देव देव करून. माझे काय डोक्यावर बसले काय तुम्ही एवढं बोंबलत करून? काय झोपेत आल्यावर काय मेंटेनन्स नाही द्यायचं का तुम्ही?
ए बाय मेंटेनन्सचा विषय काढू नको, माझं डोकं दुखतंय सारखं तसं नको म्हणून.
काय पैसे पैसे नाही द्यायचं तुम्हाला? काय फरक पडतोय काय खायच्या आधी? काय वरच्या आधी पुरतोय
चल बडबड.
काय इकडच्या साईडला पुरतोय, काय तिकडच्या साईडला पुरतोय?
ए बडबडे
काय माझी मुलगी डान्स करते, तू तुमच्या मुलीला काय नाद बिसा लागलाय काय?
भयो केवढी बोलती बाय.
काय अं, तुमच्या मुलगीला काय खेचा खेचा
आणलाय मोबाईल.
आता
खेचा काय कसं क
आता बघ बरं थांबा. हां हां थांब थांब.
काय कसं कसं पोरगी काय करते काय काय पीठ करते
हां हां हो का हो का हां आता
काय
काय काय सुसुरवात करते काय? तुमचं डोकं उठायला लागलं माझ्या पोरगीच्या, हाय का नाही? काय मोकळ्यात बसू काय?
चला तिथे राहू
हां.
काय एवढं एवढं बसून भेटलंय, एवढं माझा ड्रेस छान आहे अं, म्हणताय बे, अं, छान आहे ड्रेस.
कोण म्हणतंय तुला छान नाही ड्रेस?
अगं माझे फ्रेंड बोलताय खोटं खोटं. वरता पुसून आलं माझ्या डोक्यावर.
मला राहू दे, चलो जेवाय.
बरं चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
नाही.
Bye bye.
जेवल्यानंतर भेटू आपण, चला.
आता मी थकले, आता जेवल्यानंतर परत करीन. म्हणजे मी नाही जेवायचं चालली, ते चाललेत. मी घरातच आहे आता, जरा जरा पडते थोडीशी, दिवसभर झोपली नाही कसलीच.
चल.
हा, बाय बाय.
बरं जा गुलाबजाम खाऊन ये.
तुला तिने बॉक्स दिलाय का कशाला दिलाय?
मम्मी, माझे पैसे आले नको.
बाय बाय. किती वाजले?